जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद चंद्रपूर सुरेश पेंदाम आणि विस्तार अधिकारी ताराचंद खाणेकर यांचा सपत्नीक सत्कार सोहळा संताजी जगनाडे महाराज सामाजिक सभागृह, चंद्रपूर येथे घेण्यात आला. यावेळी अधीक्षक शेंडे यांच्या अध्यक्षतेखाली तर अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष राजू पेंडकर, सचिव प्रबोधन भगत आणि संघटनेचे सर्व पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शाल, श्रीफळ, साडी चोळी देऊन करण्यात आला. या प्रसंगी महादेव पुनवटकर म्हणाले की पेंदाम साहेब शांत आणि स्वभावी, पूर्णवेळ आनंदित राहून काम करणारे अधिकारी होते. कोणत्याही वसतिगृहावर अन्याय होणार नाही, वसतिगृहाला अडचण भासू नये याची त्यांनी दखल घेतली. प्रशासकीय कार्यात अत्यंत शिस्तबद्ध होते आणि त्यांनी गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्यात सेवा दिली. त्यांचं पुढील आयुष्य सुखसमाधानाचं जावं अशा शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी शेंडे, भाऊ कुनघाटकर, आशा पडाले, अमोल चिडमलवार, सहाय्यक लेखा अधिकारी यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच खानेकर यांनी देखील कामगिरी अत्यंत शिस्तबद्ध होती, तेही प्रेमळ आणि शांत स्वभावाचे होते असं ते म्हणाले. या प्रसंगी सुरेश पेंदाम हे सत्काराला उत्तर देताना म्हणाले की माझ्या कालावधीत कोणत्याही वसतिगृहाचं नुकसान होणार नाही याची दखल घेतली आणि वसतिगृहाचा दर्जा कसा सुधारेल याकडं विशेष लक्ष दिलं, कारण वसतिगृहामध्ये ग्रामीण भागातील मुलं मुली शिकायला येतात, त्यांना दोन वेळचं जेवण, राहण्याची उत्तम व्यवस्था मिळावी, अधिकारी या नात्यानं माझं कर्तव्य होतं आणि या सत्काराला उत्तर देताना भारावून गेले. तसेच विस्तार अधिकारी खाणेकर यांनी सत्काराला उत्तर देताना वेळोवेळी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना काही वसतिगृहाबद्दल माझी गरज भासल्यास मी नक्कीच आपणास मदत करल असं ते म्हणाले. या प्रसंगी त्यांचं कुटुंबीय सदस्य आवर्जून उपस्थित होते.